शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय Ganpati.
तर कसं काय मंडळी, बरे आहेत ना सगळे? मी पण बरा आहे. तर मंडळी, आज आपण जवळजवळ एक वर्षानंतर आलो आहोत जू गावामध्ये. जू गावामध्ये आपण लास्ट व्हिडिओ टाकली होती ती म्हणजे डेकोरेशनची, Ganpati डेकोरेशनसाठी त्यांनी मस्त जुना जू गाव दाखवला होता. आणि यावर्षी यावर्षी मला थोडक्यात समजलं आहे की काहीतरी जेजुरीचा प्लॅन आहे. काय प्लॅन आहे, त्यांनी कसा बनवला आहे, कसं त्यांचं डेकोरेशन आहे, ते सर्व काही या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुम्ही व्हिडिओ बघा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. तर चला आता आपण जवळजवळ वाशीला पोचलो, थोड्या वेळात जाऊ डायरेक्ट जुगावमध्ये त्यांच्या घरी. चला तुम्ही सुद्धा या आणि व्हिडिओचा आनंद घेत राहा. आज आपण आलो ना जू गावामध्ये आणि जू गावामध्ये एक जबरदस्त दरवेळी देखाव असतो. जसं मी अगोदर सांगितलंय तुम्हाला, पहिला देखावा दाखवणार आहे, त्याच्यानंतर दाखवणार आहे आपली पारंपरिक पद्धत म्हणजे गाणी, पारंपरिक नाच, सगळ्या गोष्टी दाखवणार आहे. आणि आपल्यासोबत ते ताई, माई, अक्का सगळे आहेत. आणि काय आपण आज म्हणजे काय नक्की करणार आहोत इथं?
आता आम्ही सगळ्याजणी मिळून फेऱ्यांचे गाणी बोलून नृ- नृत्य करणार आहोत. चला तर आपण सुरुवात करूया.
तर मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत जेजुरी गडाचा अद्भुत नजारा. अतिशय सुंदर अशी Ganpati ची परशुरामांच्या सोबत असलेली मूर्ती. या देखाव्यामध्ये आपण गडावर एकदम बारीक बारीक गोष्टी बघणार आहोत आणि बारीक बारीक गोष्टी कशा पद्धतीने डेकोरेट केल्यात त्याचा एक उत्तम उदाहरण मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. बघा, व्हिडिओचा आनंद घ्या, तुम्हाला जाम मजा येणार, भारी वाटणार व्हिडिओ. समोर बघताय म्हणजे जसं आपण जेजुरीला गेल्यानंतर जसं देवाचं दर्शन होतं तशा पद्धतीने दर्शन आपल्याला या व्हिडिओमध्ये घडवणार नाही. तर चला तुम्ही व्हिडिओचा आनंद घ्या.
गणगाव गणपती देवाला, गणपती देवाला. गणगाव गणपती देवाला, गणपती देवाला. दुसरे गणगाव गणगाव गणगाव
भाऊ.
तिने विद्या शिकवली मला, विद्या शिकवली मला.
फुलायला मोगरा आनंद झाला. फुलायला मोगरा आनंद झाला. फुलायला मोगरा आनंद झाला. भाऊ माझा गेले मंदर पाराला, भाऊ माझा गेले बंदर पाराला, भाऊ माझा भाऊ नदी बाई भाऊ कंदा मोरीतय फुलायला मोगरा आनंद झाला. फुलायला मोगरा आनंद झाला. भाऊ माझा गेले बंधू.
देवांच्या देवार तुझी किती करू सेवा, देवाच्या देवार तुझी किती करू सेवा, देवाच्या देवार तुझी किती करू सेवा, देवाच्या देवार तुझी किती करू सेवा. वाकर सोंडच्या माझ्या गणराया देवा, वाकर सोंडच्या माझ्या गणराया देवा, करे सोन्याच्या माझ्या गणराया देवा. देवांच्या देवार तुझी किती करू सेवा, देवांच्या देवार तुझी किती करू सेवा, देवांच्या देवार तुझी किती करू सेवा, देवांच्या देवार तुझी किती करू सेवा. एकवीस मोदकांच्या माझ्या गणराया देवा, एकवीस मोदकांच्या माझ्या गणराया देवा, एकवीस मोदकांच्या माझ्या गणराया देवा, एकवीस मोदकांच्या माझ्या गणराया देवा. देवांच्या देवार तुझी किती करू सेवा, देवांच्या देवार तुझी किती करू सेवा, देवांच्या देवार तुझी किती करू सेवा, देवांच्या देवार तुझी किती करू सेवा. एकवीस दुर्व्याच्या माझ्या गणराया देवा, एकवीस दुर्व्याच्या माझ्या गणराया देवा, एकवीस दुर्व्याच्या माझ्या गणराया देवा, एकवीस दुर्व्याच्या माझ्या गणराया देवा. देवांच्या देवार तुझी किती करू सेवा, देवांच्या देवार तुझी किती करू सेवा, देवांच्या देवार तुझी किती करू सेवा, देवांच्या देवार तुझी किती करू सेवा. जास्वंदी फुलाच्या माझ्या गणराया देवा, जास्वंदी फुलाच्या माझ्या गणराया देवा, जास्वंदी फुलांच्या माझ्या गणराया देवा, जास्वंदी फुलांच्या माझ्या गणराया देवा. देवांच्या देवार तुझी किती करू सेवा, देवांच्या देवार तुझी किती करू सेवा, देवांच्या देवार तुझी किती करू सेवा, देवांच्या देवार तुझी किती करू सेवा. उंदीर मामाच्या माझ्या गणराया देवा, उंदीर मामाच्या माझ्या गणराया देवा, उंदीर मामाच्या माझ्या गणराया देवा, उंदीर मामाच्या माझ्या गणराया देवा. देवांच्या देवार तुझी किती करू सेवा, देवांच्या देवार तुझी किती करू सेवा, देवांच्या देवार तुझी किती करू सेवा, देवांच्या देवार तुझी किती करू सेवा. माझ्या गणराया देवा, वरण भाताच्या माझ्या गणराया देवा, वरण भाताच्या माझ्या गणराया देवा, वरण भाताच्या माझ्या गणराया देवा. देवांच्या देवार तुझी किती करू सेवा, देवांच्या देवार तुझी किती करू सेवा, देवांच्या देवार तुझी किती करू सेवा, देवांच्या देवार तुझी किती करू सेवा.
माझ्या पप्पानी Ganpati आणला, माझ्या पप्पानी Ganpati आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय Ganpati.
शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय Ganpati, टुकमुक बघताय सगळा. माझ्या पप्पानी Ganpati आणला, माझ्या पप्पानी Ganpati आणला.
तर मंडळी बघितलाच असेल तुम्ही जू गावाचा, जू गावामधला जो डेकोरेशन बनवला त्यांनी, जेजूरचं डेकोरेशन अप्रतिम डेकोरेशन बनवलं आहे. नक्की तुम्हाला कसं वाटलं, तुम्हाला डेकोरेशन कसं वाटलं, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली हे तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला भेटू आपण असे एका नवीन उद्या. बाय.